नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. कसे आहात? मस्त मजेत ना? तर गणपती बाप्पा आलेले आहेत. एवढं छान वाटतं घरामध्ये, एवढं फ्रेश वातावरण वाटतं आणि कामामध्ये गणपती बाप्पाचं सगळं करण्यामध्ये वेळ कसा जातो हा पण कळत नाही, पण वेगळाच आनंद असतो. हा सण म्हणजे खूप मोठा सण असतो. ज्यांच्याकडे गौरी गणपती आहेत त्यांना हा सण खूप मोठा वाटतो. तर गौरी गणपतीच्या वेळेस म्हणजेच हरतालिकाचा पण मी व्हिडिओ टाकलेला नाही, कारण की माझं म्हणजे मासिक धर्म चालू होता, त्याच्यामुळे हरतालिकाचा पण व्हिडिओ बनवू शकले नाही, पूजाच करू शकले नाही. आणि गणेश चतुर्थीची त्या दिवशीच मी पूजा पण करू शकले नाही, कारण की त्या दिवशी पण मला म्हणजे मासिक धर्म असल्यामुळं मी व्हिडिओ पण बनवू शकले नव्हते. तर प्राणप्रतिष्ठा जी होती ती फक्त साधी सोपी केली होती. माझ्या मिस्टरांनी साधी सोपी पूजा केली होती, गणपती बप्पाची स्थापना केली होती. त्याच्यानंतर ना मग मी डेकोरेशन थोडंसं केलं, कारण की त्यांचं डेकोरेशन पण थोडंसं होतं. ते म्हटले तुला जसं आवडतं तसं तू बनव नंतर. मग त्यांनी काही वेळ एवढा घातला नव्हता, साधी सोपी आपली गणपती बाप्पांची स्थापना केली होती. मूर्ती आणल्यानंतर पण मी व्हिडिओ नाही बनवला, कारण की आमच्या शेजारच्या ताईंनी पूजा केली होती. आपली सावली नको पडायला म्हणून मी जवळ पण नव्हते, तिथं मोबाईल घेऊन थांबले, व्हिडिओज बनवला नाही. तर मी नंतर ना मग व्हिडिओ बनवला. म्हणजेच मी काल प्राणप्रतिष्ठा केलेली आहे आणि व्यवस्थित पूजा वगैरे केली मी काल. तर मी काल पूजा केलेली, आज मी व्हिडिओ अपलोड करते. तर मी हे सगळं साहित्य आणलं होतं डेकोरेशनसाठी, पण थोडंसं सामान घेऊन आले होते. पहिलं काय होतं पण आणखीन म्हटलं नवीन आणू. आणि हे पूजेचं सामान आहे, कापूर, नारळ, पाच फळं घेतलेली आहेत, नॅपकिन, अगरबत्ती, धूप, घंटा, परत पाणी, पंचामृत घेतलेलं आहे, पान सुपारीचा विडा घेतलेला आहे, जानवं घेतलेला आहे, अष्टगंध, गुलाल आणि जी देवघरातली गणपती बाप्पाची मूर्ती आहे ती पण मूर्ती घेतलेली आहे. प्रसादासाठी मी बुंदी घेतलेली आहे आणि इथं दक्षिणा मी घेतलेला आहे एकावन्न रुपये. तर हे मी पूजेचं सामान घेतलेलं आहे, रांगोळी काढलेली आहे. तर हे डेकोरेशन केल्यानंतर ना मग मी पूजेला तयारी केली आणि मग पूजा चालू केली. तर मी ही साधी सोपी पूजा केली होती, मिस्टरांनी म्हणजे अभिषेक वगैरे केलेला नव्हता, म्हणून मग मी अभिषेक केला. ही पंचामृत घे सॉरी हे गंगा गंगाजल आणि गोमूत्र घेतलेलं आहे मी ह्या कपामध्ये. तर आपण मूर्तीवरती अभिषेक करू शकत नाही, कारण की ही शाडूची मूर्ती असते, त्याच्यामुळे आपण अभिषेक करू शकत नाही मूर्तीला पंचामृतातनं. म्हणून मी याच्यावरती शिंपडून घेतलेलं आहे गंगाजल आणि गंगाजल शिंपडून घेतलेलं आहे एका फुलाने. आणि जास्त पण नाही, कारण की मूर्तीवरती लगेच पाण्याचे डाग असे उठले जातात, दिसून येतात, मूर्ती खराब होऊ नये म्हणून जास्त पण नाही शिंपडायचं, थोडंसं शिंपडायचं. तर घरामध्ये मूर्ती आणल्यानंतर आपण हे कोणीही हात लावलेला असतो मूर्तीला, त्याच्यासाठी आहे ना मूर्तीवरती थोडंसं गंगाजल हे शिंपडून घ्यायचंच असतं. त्याच्यानंतर ना मग मी पंचामृत पण असंच फुलाने शिंपडून घेतलं, म्हणजेच थो आपलं थोडक्यात अभिषेक झाला.
तर इथं मी पहिल्यांदा दिवे लावलेले आहेत, समया लावून घेतलेल्या आहेत. तर समयांची आपण कुठलीही पूजा करताना पहिले दिव्यापासूनच पूजा सुरुवात करतो. कुठलंही व्रत असो आपण दिवा लावूनच पूजा करतो. तर मी इथं समयांची पण पूजा करते. तर समयांना पण मी हळदी कुंकू अर्पण केलेलं आहे, अक्षदा अर्पण केलेलं आहे, पुष्प अर्पण केलेलं आहे. दोन्ही समयांची मी पूजा करून घेतलेली आहे. गणपती बाप्पांना हळदी कुंकू, अष्टगंध आणि गुलाल लावलेला आहे. तर अगोदर पण पूजा होत होती, दोन दिवस सकाळ संध्याकाळ पण आरती केलेली आहे बाप्पांची. पण मी काल पूर्ण वि विधिवत पूजा करून घेतलेली आहे. आणि हे त्यांनी जानवं घातलेलं होतं, सॉरी हे वस्त्रमाळ घातलेली होती, जानवं घातलेलं नव्हतं, फक्त वस्त्रमाळ घातलेली आहे. तर घरामध्ये कोणी नसल्यामुळे हे असं होतं. तर आम्ही दोघंच आणि लहान मुलगी असल्यामुळं मग ही एवढी सगळी पूजा करणं झालं नाही त्यांना पण. मग मी इथं पूजा केलेली आहे. एक सुपारी घ्यायची आपण, गणपती बाप्पा म्हणून एक सुपारी घ्यायची, सुपारीला अभिषेक करायचा. अगोदर पाण्याने अभिषेक करायचा, त्याच्यानंतर ना मग पंचामृताने अभिषेक करायचा आहे. तर पण मी अभिषेक करण्या अगोदर हा माझ्याकडून व्हिडिओ हे झालेला आहे, मागं पुढं झालेला आहे. तर मी अगोदर तीन वेळेस म्हणजे हातावरती पाणी घेतलेलं आहे. प्रथमतः आपण एक वेळेस पाणी खाली सोडायचं, नंतर मग आचमन करायचं, मगच अभिषेक करायचा. आपण कुठलेही पूजा संकल्प करूनच मग करतो. तर मी सुपारीला अभिषेक करून घेते. पहिल्यांदा मी पाण्याने अभिषेक करून घेते, त्याच्यानंतर ना मग पंचामृताना अभिषेक करत आहे. तर अभिषेक करताना ओम श्री गणेशाय नमः म्हणत आपण अभिषेक करू शकतो किंवा आतर अथर्वशीर्ष म्हणत आपण अभिषेक करू शकतो. तर मी ओम गणेशाय नमः म्हणत मी अभिषेक करत होते. तर गणपती बाप्पाला अभिषेक करून घ्यायचा, त्याच्यानंतर ना स्वच्छ अशी सुपारी धुवून घ्यायची आणि जे आपलं देव पुसायचं वस्त्र असतं, एक मी नॅपकिन केलेला आहे, तो नॅपकिननं मी सुपारी पुसली. पाना दोन पाण्याची विडे घेतलेले आहेत, त्याच्यावरती थोडीशी अक्षदा ठेवली आणि मग त्याच्यावरती स्थापना केली सुपारीची. तर आपण असं गणपती बाप्पाला खाली नाही ठेवायचं, थोड्याशा अक्षदा ठेवूनच मग गणपती बाप्पा आपण त्याच्यावरतीच ठेवायचे. तर सुपारीला मी हळदी कुंकू ज्यावेळेस गणपती बाप्पांना वाहत होते त्यावेळेस आपण असं म्हणू शकतो की हे गणपती बाप्पा मी तुम्हाला हळदी कुंकू वाहते, हे गणपती बाप्पा मी तुम्हाला अक्षदा वाहते, हे गणपती बाप्पा मी तुम्हाला पुष्प अर्पण करते, असं म्हणत म्हणतच मग पूजा करायची आपण. धूप ओवाळलं, त्याच्यानंतर ना मग मी घंटानाद केला. पण जेवढं मी मोबाईलमध्ये शूट करू शकते तेवढं मी केलं, कारण की मी एकटीच असल्यामुळं व्हिडिओ बनवायला, मोबाईल पकडायला, तर त्याच्यासाठी मी जेवढं होतं तेवढंच मी व्हिडिओ पण बनवला. आणि गणपती बाप्पांना नैवेद्य हा गुळ खोबऱ्याचा दाखवायचा असतो, तर मी गुळ खोबऱ्याचा नैवेद्य हा दाखवलेला आहे. तर मी आसन देऊन गणपती बाप्पांची मूर्ती, माझी जी देवघरातली मूर्ती आहे ती पण मी मूर्ती तिथं स्थापित केलेली आहे. तर ती मूर्ती आपण रोज गंगा स्नान करून म्हणजे सॉरी त्यांना ब गणपती बाप्पांना आपण स्नान घालून रोज तिथं स्थापित करू शकतो. पण ह्या मूर्तीला आपण हलवू पण शकत नाही. जी आपण मूर्ती आणलेली आहे घरामध्ये शाडूची मूर्ती, हे गणपती बाप्पाला आपण हलवू पण शकत नाही. विसर्जनच्या त्या दिवशीच आपण गणपती बाप्पा हलवायचे असतात, तोपर्यंत हलवायची नसते मूर्ती. त्याच्यानंतरनं मग मी इथं हळदी कुंकू, अष्टगंध आणि गुलाल घेतलेला आहे. जो गणपती बाप्पाचा गुलाल आहे तो मला खूप आवडतो, तो गुलाल खरंच खूप मस्त वाटतो तो गुलाल. तर मग मी गणपती बाप्पांची पूजा करायला घेतली. आगाडी आगाड्याची पानं घेतलेली आहेत, हराळी घेतलेली आहे, एकवीस दुर्वा घेतलेल्या आहेत. तर पान सुपारीचा विडा उजव्या बाजूला ठेवून घेतलेला आहे. सुपारी, हळकुंड, खोबरं, बदाम असा पान सुपारीचा विडा ठेवायचा गणपती बाप्पांच्या उजव्या हाताला ठेवायचा असतो विडा. त्याच्यानंतर ना मग मी कलश स्थापना पण केलेली आहे. कलश पण आपला जो असतो ना तो पण उजव्या बाजूलाच ठेवायचा असतो, देवाच्या उजव्या हातालाच ठेवायचा असतो कलश पण. तर मी इथं पा पानसुपारीचा जो विडा ठेवलेला आहे त्याला पण हळदी कुंकू, अक्षदा, पुष्प अर्पण केलेलं आहे. तर आपण असंच म्हणत अर्पण करायचं असतं की मी तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करते, अक्षदा अर्पण करते, पुष्प अर्पण करते, असं म्हणतच आपण पूजा करायची असते. तर मी इथं आता कलश स्थापना करत आहे. तर कलशा कलश खाली कधीच ठेवायचा नसतो. त्याच्यासाठी एका प्लेटमध्ये मी थोडेसे तांदूळ घेतलेले आहे, त्याच्यावरती हळदी कुंकू टाकलं, पुष्प टाकलं आणि कलशावरती स्वस्तिक काढायचं. स्वस्तिक काढल्यानंतर साईडला दोन रेषा काढायच्या असतात. रे स्वस्तिक असं रिकामं सोडायचं नसतं. आणि पाठीमागून पण पाच रेष पाच रेषा काढलेल्या आहेत कुंकवाच्या. तर असं कलशाला पण काढून घ्यायचं आणि कलशामध्ये पाणी जे घेतलेलं आहे त्याच्यामध्ये एक नाणं टाकायचं, एक सुपारी टाकायची आहे, हळदी कुंकू, पु पुष्प आणि अक्षदा अर्पण करायचे असतात. तर ते मी टाकून घेतल्यानंतर आंब्याची पानं ठेवलेली आहेत. नागवेलीची पानं लवकर सुकतात, त्याच्यामुळं मी आंब्याची पानं ठेवलेली आहेत. नागवेलीची पण पानं आपण पाच पानं ठेवू शकतो, आंब्याची पण पानं पाच ठेवू शकतो. आणि जो नारळ घेतलेला आहे त्याला पण मी कलवा बांधलेला आहे, म्हणजे धागा बांधलेला आहे आणि खाली पण कलशाला मी बांधून घेतलेला आहे. मी असं क कलवा बांधलेला आहे, कलशाला पण बांधलेला आहे आणि नारळाला पण बांधलेला आहे. तर अशा प्रकारे मी गणपती बाप्पांच्या पुढे क कलश स्थापना केलेली आहे. तर कलश स्थापना झाली माझी. तर इथे मी गणपती बाप्पांच्या उजव्या हाताला कलश स्थापना केलेली आहे. तर डेकोरेशन पण किती छान वाटत आहे बघा. गणपती बाप्पांची मूर्ती पण खूप छान आहे. प्रत्येक वर्षी आमची लालबाग गणपतीच असतो, प्रत्येक वर्षी अशीच मूर्ती असते. असं नाही की म्हणजे खूप त्याला हिरे दागिने असं खूप असं सजवलेलं वगैरे आणलं तरच गणपती बाप्पा आणले असं वाटत नाही. असं काही नसतं. मूर्ती आपण साधी जरी आणली तर फक्त आपण श्रद्धेने आणतो आणि आपल्याला मूर्तीमध्ये प्राण आणायचे असतात. कोणत्याही मूर्तीमध्ये आपण प्राण आणायचेच असतात. तर कोणत्याही म गणपती बाप्पाचं आपण मनापासून जर कोणत्याही मूर्तीचं जर आपण देवाचं मनापासून जर केलं ना, विश्वासाने श्रद्धेने जर केलं ना तर तीही मूर्ती आपल्याला पावतीच. असं नाही की खूप खड्यांनी सजवलेली वगैरे आणली तरच ती पावते, खूप महागाची आणली तरच पावते, असं काही नाही. तर मी इथं गणपती बाप्पांना तुपामध्ये द दुर्वा बुडवल्या आणि त्या दुर्वा डोळ्यांना, कपाळी, हाताला, पायाला असं पोटाला लावून त्याच्यामध्ये प्राण आणत होते. तर की ते असं दुर्वा जास्त पण तुपामध्ये बुडवायचे नाहीत की मूर्ती घाण होईल अशी, तर खराब होऊ नये म्हणून मी थोडंसंच मूर् थोडंसंच दुर्वाला मी तूप लावलेलं आहे आणि त्या दुर्वा लावलेल्या आहेत. आणि त्या दुर्वा लावताना असं म्हणत होते की हे गणपती बाप्पा मी तुमच्यामध्ये प्राण आणते, प्राण येऊ द्या, हे गणपती बाप्पा मी तुमच्यामध्ये प्राण आणते, प्राण येऊ द्या, असं म्हणत म्हणत मी डोळ्यांना, कपाळी, हातांना, पोटाला, पायाला दुर्वा लावल्या आणि त्या दुर्वा पा गणपती बाप्पांपाशीच ठेवायच्या असतात. त्याच्यानंतर ना मग मी धूप ओवाळून घेतला आणि अशा प्रकारे मी गणपती बाप्पांची पूजा केली. तर गणपती बाप्पांना मी नैवेद्य दाखवलेला आहे, तो बुंदीचा आहे, कारण की पहिल्या दिवशी मी काहीच करू शकले नव्हते. तर आज मला सगळं करायचं, त्या काल सगळं करायचं, त्याच्यामुळं मग सगळी घरातली साफसफाई, आम्ही शिवता शिवत वगैरे इकडं तिकडं काही करत नाही, म्हणून मग ती सगळं स्वच्छ धुवून वगैरे करण्यामध्ये मग मला ता तांदळाच्या मोदक जे बनवायचे होते ते मी तांदळाचे मोदक बनवणार आहे. पण तोपर्यंत मी बुंदीचं नैवेद्य दाखवलेलं आहे. तर पेढ्यांचे परत मोदक जे विकत भेटतात आपल्याला स्वीट होममध्ये, तो मोदक दाखवलेला होता. त्याच्यानंतर ना मग संध्याकाळी आरती करताना सगळे आजूबाजूचे मुलं बोलवले आणि ह्या मुलांशिवाय मजा येत नाही गणपतीची आरती करायला. असं एवढं भारी वाटतं ना की सगळे मुलं आल्यानंतर हे आरती करण्यामध्ये वेगळीच मजा येते मग. तर इथं मिस्टरांनी आरती घेतलेली आहे, नंतर ना मग सानूने पण आरती घेतलेली आहे, आरती करून घेतली. तर मी अशा प्रकारे पूजा केलेली आहे गणपती बाप्पाची, अशी स्थापना केलेली आहे. तर मला नक्की कमेंट करून सांगा कशी झालेली आहे पूजा माझी. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.